करतो जरा दोन मिनटं खाली बसा एक दोनच मिनिट आपल्याकडे वेळ खूप कमी आहे सुपरस्टार शाहीर म्हणे सुकांत वा जोपर्यंत या प्रश्नाचं तुमच्या सुपरस्टार याचं उत्तर मला योग्य मिळत नाही प्रत्येक बारीमध्ये तुम्हाला मी विचारणार आहे मी तुम्हाला असं म्हटलंय की राजापूर तालुक्याचा सुपरस्टार तुम्हाला गेलान कुणी त्या राजापूर तालुक्यातला हा एक छोटासा कलाकार आहे कुठे तुमची निवड के तुम्ही केला त्याचा खुलासा तुम्ही करायचा आहे तुम्ही स्वतःला ठीक समजाल मी सुपरस्टार आहे परंतु आम्ही जे राजापूर तालुक्याचे कलाकार आहेत आम्हाला अधिकार आहे तुम्हाला विचारण्याचा तुमची निवड कुणी केली हे तुम्हाला मी विचारलंय बाजू मारून नेऊ नका पुन्हा लक्ष द्या की राजापूर तालुक्यातला तुम्ही जर सुपरस्टार मी सुकांत आहे म्हणता तुमची निवड कुणी केली हे मी तुम्हाला विचारलं बघा बुवा ग्रॅज्युएट आहे पण तितकाच अनपड सुद्धा आहे भाषा भाषाशैली बघा रंगमंचावर एक शब्द बुवा आपण बोलून गेलात की म्हणे गणपती बाप्पांचं विसर्जन करताना क्रेन मन्ना नेतात ढकलून देतात मी गणपती सडून जातो बुवा तो शब्द आता जेव्हाही रंगमंचावर याल तेव्हा पहिला मागे घ्या हा सगळा गणेशाला मानणारा गणेशाचा सगळा हा भक्त आहे सडून गेले ही भाषा रंगमंचावर बुवा तुम्हाला शोभत नाही असं चुकीचं वक्तव्य रंगमंचावर करू नका आपल्याला जर जमत नसेल एखाद्या विषयावर बोलताना तर तसा विषय तुम्ही मांडण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका हा अनपण आहे तुम्हाला स्पष्ट सांगतो हा गोमने बुवा दहावी नापास आहे मी पाच नाही झालेलो हा पंधरावी ग्रॅज्युएशन याचा पूर्ण झालाय भाषाशाली बघा दोघांच्या मध्ये तुम्हाला तुलना नक्की समजेल याच्यामध्ये काय आहे ती वय सोडून पिडून गेले ना हे विषय सोडून द्या आपला आराध्य दैवत आहे ते चुकीची अशी वर्तन समाजामध्ये करू नका मला माहिती होत यांचे पहिले जे जेवढे कार्यक्रम आता तुम्ही थोडेसे नवीन आहेत पण लांजा राजापूर आणि रत्नागिरीमध्ये ह्यांचे ज्याने ज्याने कार्यक्रम बघितांनी समोर कोणी शाहीर असू द्या पहिला हा गोवा रंगमंचावर आला की ओपनली सांगतो की आमच्या आमच्या बुवाची लायकी नाही अरे लायकी नाही बुवा तू सांगून समोर त्याची लायकी कधीही कमी होत नाही एकापेक्षा एक शाहीर या राजापूर तालुक्यामध्ये आहेत या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत असं बोलून कोणाची लायकी कमी होत नाही सुकान गोवा पुन्हा सांगतो मी तुम्हाला विचारलंय की राजापूर तालुक्याचा सुपरस्टार तुला केलान कुणी याच उत्तर मला तुझ्याकडून मिळालं पाहिजे या ठिकाणी विभागाध्यक्ष ऋषिकेश शेटे आणि शंकर नाशक लकाशे यांचकडून पाचशे रुपयाचं पारितोषिकालय मंडळाच्या वतीने त्यांचे आभार परत काय बोलून गेले गो आधी आपला आवाज सांभाळा मध्ये तुमचा आवाज बोलताना सुद्धा ब्लॉक होतो मला वाटतं कलाकाराने मुळात हे जपलं पाहिजे आपली कला जपली पाहिजे ही पोपटपंची करून कोण शाहीर होत नाही तुम्ही पोपटपंची मध्ये हुशार आहे काय ना लागो लागू तर म्हणतात ना, ना खुटास लागो लागू तस बोलण्याची भाषा आहे हा सुशिक्षित कलाकार आहे चांगल्याला चांगलं म्हणतो मी सुरुवातीला सांगितलं आहे गुवा म्हणतात मी या वर्षीचा माझा तेवीसवा कार्यक्रम गोवा दोनच कार्यक्रम केले हा तिसरा आहे परंतु दोन कार्यक्रमामध्ये हो जे लोकांना दिलाय ना ते तुला चार वर्षात जमलं नाही एक गाणारा सिंग सांगतो पावसकरांच्या चण्यावर हो आलाय ते माझा आहे अभिमानाने सांगतो जालत्या मैदानावर चण्याचं गाणं वाजलं आणि आज सुद्धा एक मुकडा या चण्यासाठी आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचं एक नामवंत बैल म्हणून रमेश दादा यांचा आहे आणि त्याच्यासाठी आज एक फक्त या ठिकाणी घेणार आहे सुकान बुवा तुला तेवीस बारीमध्ये एकही तुझं गाणं गाजलेलं नाही ही ओपन चॅलेंज मला करू नकोस पुन्हा सांगतो गीत जर बारी थोडासा वेळ मिळाला असता याची सालक आहे याची वाटत लावणार होतो पूर्ण जास्त काय वेळ घेत नाही उत्तर देण्याचा प्रयत्न केला सुखीचा आहे शिवम आणि राजमलुष्टे यांच्याकडून दो दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय मित्रांनो बघा थोडासा वेळ कमी आहे आवडतो घेतो तेजल तन्वी त्रुपे आणि लवंते याचकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय मंडळाच्या वतीनं त्यांचे आभार तसेच सांडवी वाडकर देवस्वी शेटे यांचकडून पाचशे एक आणि दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आले मंडळाच्या वतीन त्यांचे आभार बुवा मगाशी काहीतरी बोलून गेले की गोमने गोमने आणि पुढे काहीतरी गणेश पण मध्ये अरे बाबा गणेश कोण म्हणजे हा शाही शाहीर आहे याला माइंड नाही ना त्यातला ना तरी पब्लिक हसत याला आमच्या भागामध्ये ना सुकांतारे म्हणतात ना की लोक हसतात नाही नाही असू द्या गोवा तुझं नाव जरी घेत ना तरी लोक तुला हसतात काय सांगू या ठिकाणी आणि मग काहीतरी बोलून गेले की माकडं बिकड हा काहीतरी गोवा आज हे रसिक तुम्हाला सांगतो हे जे क्षेत्र आहे ना हे व्यावसायिक झालंय कारण जगच व्यावसायिक झालंय कुठच्या वाजपी आज तुझ्याकडे आहेत ते उद्या माझ्याकडे असतील माझ्याकडे आहेत ते तुझ्याकडे बसू शकतात हे व्यावसायिक क्षेत्र झालं आज काय काय नाही कुणी का किती सांगितलं ना सांगित माझ्या गावची पोरा आहे माझ्या इकडचा वाजपेयी आहे दोन वर्षात तुझे पण चेंज होणार हे माझ्याकडं पुढच्या व्यवसायही झाला क्षेत्र फक्त रात्री आता बोलवले पैसे द्यायचे ते निघून जाणार आहे तर बुवा हे असं चुकीचं वक्तव्य करू नका या ठिकाणी म्हणे मी सुपरस्टार शाहीर सुकादाये तू भीक माग्या बुवायच भीक माग्या मी पुन्हा सांगतो ह्याच्या बारे यांना तू काय बावीस तेवीस ज्या मिळवल्यास ना त्या भिका मागून मिळवल्यास सगळ्यात सगळे टोटल साहिरांना रत्नागिरी जिल्ह्यातलं तुझं नाव माहिती आहे आणि तुझा स्वभाव सुद्धा माहिती आहे फक्त आयोजक मंडळाने खबर मिळाली पाहिजे याला की ठिकाणी आज कार्यक्रम किंवा नवरात्रीला ठेवणार आहे की गिदाना कसा त्याला खबर लागते अमुक ठिकाणी आपलं सावध आहे तसं याला खबर लागली की तो आयोजक मंडळाला कॉल करतो की मला भारी द्या किती पंधरा आठ मध्ये करतो हा गोंडे बुवा ही कोणाच्या दारात नाही तुला पुन्हा सांगतो तू सुपरस्टार कधीच होऊ शकत नाहीस जो नाही तो सुपरस्टार होऊ शकत नाही तू वीक मागे राहणार आयुष्यभर मित्रांनो दोनच गाणी घेतो आज एक सुंदर असा विषय माझा कवी प्रथमेश आंबेडकर प्रथमेश जरा उठ ओळख करून देतो आंबेडकर बुवाचा चिरंजीव जो हो यांना जोरदार टाळ्या होत्या उत्कृष्ट कवी आहे एक काम त्याने आपल्या सर्वांसाठी आहे की आज सगळा दोन तरुण वर्ग म्हणजे दहावी कोण नाही सगळी लोक जी मुंबईला आले आहेत दहावी राहिल्यात त्यांची लग्नाची वांदी झाली आहेत आम्ही एकदा सुटलेलं ते आता म्हणजे आहेत त्यांची आता वांदी आहे कोण मुलगी देत नाही दहावी बघा सगळी घरं बंद आहेत इकडे पाय जेवायला बघितलं स्टेशनवर तर जागा नाही आणि तिकडे घरं सगळ्यांची बंद आहेत तर त्याच्यावर त्याने एक गीत लिहिलंय खूप गाजणार आहात सांगतो तुम्हाला अभिमानाने सांगतो की ते गाणं यावर्षी खूप गाजणार आहे मी या बारीमध्ये दुसरं एक गाणं ते सादर करतो एक गुवाना एक पंप देतो कारण हा भिकामागून कार्यक्रम करणारा गुवा आहे लोकांचं ताट फक्त वडून घ्यायचं आणि म्हणून गुवा तुमच्यासाठी हा सुंदर एक असा विषय लिहिला आहे मला काय जास्त बोलायची गरज नाही हा कलाकार चांगल्या चांगल्या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचलन करतो मला खूप काय बोलता येतं मित्रांनो परंतु आज तेवढी वेळ नाही आवर्त घेतो या ठिकाणी माझे परम मित्र दीपक जाधव बुवा की ज्यांच्या सुरुवातीच्या कॅसेट माझ्याबरोबर आल्या आणि माझे मित्र का आजच्या या कार्यक्रमासाठी खास आले या बुवांची साल कशी काढतो ती बघण्यासाठी आले त्यांच्याकडून हे दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो त्यांनाही शायरी मानाचा मुद्रा करतो अमोल बुवा आहेत प्रकाश गोसावी बुवा आहेत मला पण समजलं की लांबोरे बुवा या ठिकाणी आले त्यांनाही शाहीरी मानाचा मुजरा करतो आणि बारीला सुरुवात करतो बघा बघा नसि तुम्हाला फक्त एकच सांगतो की या वर्षी गोवांचा एक हॉलला कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये गोवांकडून चुकी चुकी एक चुकीचा शब्द गेला चुकीचा एक शब्द गेला होता की प्रकाशाकडून अंधाराकडे नेतो तो माझा गुरु काय बुवानी शब्द वापरला होता हॉलला ओपन बारीमध्ये बुवा बोललेले प्रकाशाकडून म्हणे अंधाराकडे नेतो तो माझा गुरु बुवा ह्याच्यावरून तुझी लायकी पिकी काय हे बघा माझा स्वभाव स्वभाव असा आहे की मी आजपर्यंत कुठच्याही शायरीची लायकी वगैरे हो कारण आम्ही कलाकार आहोत कधीतरी माझ्यापेक्षा बरेच कलाकार अजून माझ्यापेक्षाही मोठे आहेत काय असेल ते बारीमध्ये होईल पण या लायक्यापैकी आम्ही कोणाच्या काढल्या नाही त्याच्यावर तुझी योग्यता काय आहे समाजामध्ये तुझ्याकडून जे चुकीचे शब्द जातात त्याला एवढ्याच आवड घाल ना हे सामान तुला दोन वर्षात गुंडाळला लागणार आहे हे तुला पुन्हा एकदा सांगतो आणि या ठिकाणी कार्यक्रमाकडे वळतो पण आला आहे पण या गोमीस बुवा समोर सुखान बुवा तुझे आज हाल अरे नाव बनतो अरे नावासाठी हा पाप हो असा आवाज लाव असा आवाज लावायला तुला हगीस लावावा लागेल हगीस समजलं ना का अरे नावासाठी हा पापला नाही कसलीच जाना नावासाठी हा पापला नाही कसलीच जाण ताट दुसऱ्याच खातोया ताट दुसऱ्याच खातोया सार विसरून भा

विषय कारण माझे जेवढे जेवढे कार्यक्रम झाले त्यामध्ये माझं प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिट असं गाणं समाजप्रधून असतं आणि आज एक नवीन विषय आपल्या समोर देण्याचा प्रयत्न करतो तर बघा आपण म्हणतो की परशुरामाची आमच्या पदस्पर्शाने परशुरामाच्या पदस्पर्शाने आमची पवित्र अशी पावनभूमी म्हणजे आपलं हे कोकण तर आज कोकणाची परिस्थिती काय आहे आज गावाकडे बघा माणसं नाही सगळी घरं बंद आहेत शाळा सुद्धा बंद झाल्या आज आज आपल्या राजापूर तालुक्यातल्या जवळजवळ नव्वद पंच्याण्णव शाळा या वर्षी बंद होणार आहेत तर या मुंबईमध्ये शाळेमध्ये ऍडमिशन मिळत नाही आणि तिकडे मुलं नाही आहेत आता शिक्षकांची सुद्धा वादी झाली गावी इकडून तिकडे ढकला ढकलाची गाडी त्यांची चालू आहे आणि जो गावी राहिला त्याला कोण मुलगी देत नाही तर असाच काहीसा विषय एक समाज प्रबोधन गीत म्हणून आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतो परशुरामाची परशुरामाची भूमी, भूमी स्वर गाऊन सुंदर परशुराम ही भूमी ही स्वर्गाहून सुंदर भकास का झालं सांगा होकनातलं घर भकास का झालं सांगा कोकनात Thank you लहान गाव आहे अरे लादा तालुक्यात आजगे नावाच एक लहान गाव आहे आणि या आजगे गावात रमेश पावसकर नावाचा आपला एक दिलदार भावा आहे अरे महाराष्ट्रात लादा तालुक्याच या आमच्या चण्यामुळं नाव आहे अरे महाराष्ट्रात लांजा तालुक्याचा या चण्यामुळे ता आहे आणि कोकण तीन लाडका चण्या या बैलप्रेमींचा जीवा है? अरे लांजा तालुक्यातील शान आहे या अजगे गावाची तालुक्यातील शाण आहे या अजगे गावाची आणि बैलगाड्या क्षेत्रात आहे सुद्धा शावाची ખખળા�ા�ા